चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. ग्रामनिधी योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत दापोली कार्यालयाचं उद्घाटन दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पनवेल पंचायत समिती गट विकास अधिकारी समीर वाठारकर, ग्रामपंचायत दापोली सरपंच निकिता घोपरकर, पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश जितेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पनवेल पंचायत समितीचे सह गट विकास अधिकारी महेश पांढरे, कार्यकारी अभियंता राहुल देवांग, उपअभियंता विनोद माहोरे, विस्तार अधिकारी मिनल कनोजे, विस्तार अधिकारी महेश घबाडी, पनवेल शाखा अभियंता परवीन काजमी, ग्रामपंचायत दापोली उपसरपंच विलास दमडे, ग्रामपंचायत दापोली अधिकारी सचिन सर्जेराव तसेच अनेक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, दापोली ग्रामस्थ उपस्थित होते.
मी तेव्हा सरपंच होतो तेव्हापासून सुद्धा आता पण स्वतः ते ज्या काय पायरी पायरीने प्रत्येक सरपंच, उपसरपंच, सदस्य होऊन गेले, तर ते सर्वांनी माझ्या तरी कानावर नाही कुठं का अनुचित प्रकार घडलाय म्हणून. चांगला प्रकार आपली व्यवस्था चालवलेली आहे, तर त्याबद्दल मी सर्वांचं मी अभिनंदन करून मी दोन शब्द संपवतो.
ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज मी इथं भेट दिली. ग्रामपंचायतीच्या इमारतीचं कामकाज अतिशय अ, छान झालेलं आहे. अ, एक उत्तम प्रकारची वास्तू इथं तयार झालेली आहे आणि या माध्यमातून ग्रामपंचायतीचा कारभाराला अजून एक नवीन ऊर्जा मिळेल आणि ग्रामपंचायत अधिक सक्षमपणे काम करू शकेल असं मला वाटतं. तरी मी या प्रसंगी ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी संपूर्ण ग्रामपंचायत बॉडीला त्याच्या शुभेच्छा देतो. ग्रामपंचायतीला सूचना अशी राहील की ग्रामपंचायतीने त्यांच्या वाढलेल्या कामकाजाचा आढावा घेऊन ग्रामपंचायतीच्या बजेटला त्याप्रमाणे तरतुदी करून विशेषतः स्वच्छता, नियमित पाणीपुरवठा आणि महिलांचा आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी करण्यात येणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी करावी.
आता आम्ही गा ग्रामपंचायतीचा कारभार हा चांगल्या प्रकारे चालला आहे. आज दहा वर्षे मी सरपंच जे निवडून दिलेत ते व्यवस्थितरित्या काम करतात आणि ही इमारत एवढे चांगली बांधवली का चांग चांगल्यापैकी कामकाज पार पडतं.
आज या ठिकाणी नवीन ग्रामपंचायत चालू आजपासून काम चालू झालेलं आहे.
सर्व मान्यवरांचे आणि तुमचे स्वागत करतो मी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
पहिल्यांदा मी सर्वांना आजच्या ह्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देते, कारण आमची सरपंच जी मुलगी बसलेली आहे खूप छान ॲक्टिव्ह आहे आणि ही जी टीम आहे सर्व ती खूप छान तरुण आहे आणि काम करणारी आहे आणि त्यांना जे बॅकिंग देणारे आमचे सगळे शेतकरी कामगार पक्षाचे आणि युतीचे जे लोक आहेत त्यांचं पण पहिल्यांदा कौतुक आहे. पहिल्यांदाच हे आता माझं जवळजवळ अठ्ठ्याहत्तरला लग्न झालं तेव्हापासून मी ग्रामपंचायतीचं ऑफिस आमचं जुनं होतं, पण आता हे नवीन त्यांच्या कारकिर्दीतलं झालेलं आहे आणि त्यांनी छान छान काम करावं, चांगल्या योजना राबवाव्या आणि आपल्या महिलांसाठी ज्या असतील कामं ते त्यांनी छान करावे आणि आमचं त्यांना सगळ्यांना पाठिंबा आहे आणि आजच्या दिनी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते, ते असंच काम करत राहतील. धन्यवाद.